बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. आपल्याला खरे सुख कशापासून मिळते आणि तात्पुरता आनंद किंवा सुख कशापासून मिळते हे नीट ओळखण्यासाठी संत सज्जनांची संगत धरायला हवी असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. आपल्याला भौतिक वस्तूंपासून मिळणारे सुख म्हणजेच खरं सुख असं वाटतं, पण हे बरोबर नाही हे खूपदा बऱ्याच उदाहरणांमधून तू ऐकलं आहेस. उलट त्या वस्तूंमधून सुख मिळालं, आनंद झाला असं वाटत असतानाच त्यापासून दुःख कधी आणि कसं होतं ते समजतच नाही. समर्थ करुणाष्टकात म्हणतात, सुख सुख म्हणता हे दुःख ठाकून आले, भजन सकल गेले, चित्त दुश्चित्त झाले. भ्रमित मन कळेना, हित ते आकळेना, परमकठीण देहो देहबुद्धी गळेना. त्यासाठी समर्थ बरा निश्चयो शाश्वताचा करावा असं सांगतात. शाश्वत म्हणजे जे कायम टिकणारे आहे असे सत्य म्हणजेच परमेश्वर. आपल्याला दिसणारे हे जग, सगळी नाती गोती, सगळ्या वस्तू कधीतरी संपणार आहेत, म्हणूनच शाश्वत असा परमेश्वर जाणून घेण्याचाच निश्चय करायला हवा असा समर्थांचा आग्रह आहे. त्यासाठी आपल्याला विवेक करायला लागेल. काय ऐकायचं, काय बघायचं, काय बोलायचं हे ठरवावं लागेल. कसं ते बघ, एक गोष्ट सांगते, ऐक. एका शेताच्या बाजूला दोन बेडूक खेळत होते. अगदी दंग झाले होते खेळण्यात. आणि अचानक खेळता खेळता दोघेही एका कोरड्या विहिरीत पडले. ती विहीर बऱ्यापैकी खोल होती. दोघेही वर येण्यासाठी खूप प्रयत्न करू लागले, पण छे, काही झालं तरी वर येताच येत नव्हतं. बघता बघता बाकीचेही बेडूक विहिरीच्या काठावर गोळा झाले. सगळेजण काठावरून वाकून आत डोकावून बघत होते. विहिरीतले ते दोन बोट बेडूक थोडं वर चढायचे आणि लगेच पाय घसरून खाली पडायचे. सारखं घसरून घसरून त्यांना जागोजागी खरचटायला लागलं, पण काठापर्यंतही पोहोचता येत नव्हतं. आता काठाकाठावरून त्यांच्या शुभचिंतकांनी त्यांना सल्ले द्यायला सुरुवात केली. काही बेडूक सांगू लागले, कशाला धडपड करताय, या विहिरीतून तुम्ही कधीही वर येऊ शकणार नाही. आता आहात तसेच राहा, एवढं अंतर चढून वर येणं तुम्हाला कधीही शक्य होणार नाही. तेव्हा रक्तबंबाळ होण्यात काहीच अर्थ नाही. बाहेर येण्याची विनाकारण धडपड करू नका. दोघांपैकी एका बेडकाला ते बरोबर वाटले. त्याने तो सल्ला ऐकला आणि तळाशी जाऊन तो स्वस्थ बसून राहिला. त्यालाही वाटलं की आता इथून बाहेर पडणं अशक्य आहे.
दुसऱ्या बेडकाने मात्र प्रयत्न करणं चालू ठेवलं. तो उड्या मारू लागला, दमत होता, खाली घसरत होता, पण त्याने आपले प्रयत्न सोडले नाही. काठावरचे बेडूक उलटसुलट सल्ले देत होते, पण तरीही त्याने प्रोत्साहन देणाऱ्या बेडकांचेच ऐकायचं असं ठरवलं. बाकीच्या बेडकांच्या ओरडण्याकडे त्याने एकदम दुर्लक्ष केलं आणि बघता बघता तो काठावर पोहोचला सुद्धा. आता सर्व बेडकांना त्याच्या धैर्याचं खूपच आश्चर्य वाटलं. म्हणजे बघ, प्रयत्न करू नका असं सांगणाऱ्या बेडकांच्या सल्ल्यामुळे एक बेडूक विहिरीतच अडकला, पण प्रयत्न केले तरच जीव जीव वाचेल असा विचार करून दुसऱ्या बेडकाने त्यांच्या सांगण्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले आणि वर चढून येण्यात तो यशस्वी झाला. म्हणजेच आपलं चांगलं वाईट आपल्यालाच ओळखता यायला पाहिजे. परमेश्वर हेच अंतिम सत्य आहे, त्यासाठी कोणतीही शंका घेऊ नका असं समर्थ सांगतात. तुला हिरण्यकशिपूची गोष्ट पाठच झाली असेल ना आता? ती गोष्ट इथे जुळवून बघ बरं. हिरण्यकशिपूने कुठे आहे तुझा नारायण, या खांबात आहे का असा संशय व्यक्त करताच त्याच खांबातून नृसिंहाच्या रूपात नारायण प्रगट झाले. परमेश्वराबद्दल कोणतीच शंका मनात आणू नकोस, तो आहे, आहे आणि आहेच, हेच आपण अशा गोष्टींमधून शिकायचे. तसंच हा निश्चय कायम टिकायला हवा हं. आज विश्वास आहे तर उद्या नाही असं बरोबर नाही. घडीने घडी सार्थकाची करावी असं समर्थ सांगतात ते यासाठी. अर्थात हे सगळं पटून तसं वागता येण्यासाठी समर्थांनी संत सज्जनांची संगत सोडू नकोस असं सतत सांगितलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.